जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas सिलेंडरच्या किमतीत आज म्हणजेच 1 जुलै 2024 रोजी मोठा बदल करण्यात आलेला आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच 1 तारखेला OMCs अर्थात ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून कमर्शियल म्हणजेच व्यावसायिक आणि घरगुती अर्थात डोमेस्टिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात येतो. या महिन्यात म्हणजेच जुलै 2024 मध्ये देखील ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठा बदल करण्यात आलेला आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार आज 1 जुलै 2024 पासून व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत तब्बल 31 रुपयांची कपात करण्यात आलेली आहे. म्हणजेच कमर्शियल LPG gas cylinder 31 रुपयांनी कमी झाला आहे. या कपातीनंतर कमर्शियल LPG gas cylinder आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 1598 रुपयांना मिळत आहे. यापूर्वी कमर्शियल LPG gas सिलेंडरची किंमत ही मुंबईत 1629 रुपये इतकी होती. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोमेस्टिक LPG gas cylinder म्हणजेच घरगुती वापराच्या LPG gas सिलेंडरच्या किमतीत सध्या तरी कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमती गेल्या 9 मार्च 2024 पासून स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच 9 मार्च 2024 पासून घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. सध्या आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये घरगुती LPG gas cylinder 802 रुपये 50 पैशांना मिळत आहे. तर हेच घरगुती LPG gas cylinder Ujjwala योजनेच्या लाभार्थ्यांना जवळपास 500 ते 525 रुपयांना मिळत आहे. कारण की उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना 300 रुपये सबसिडी देखील मिळत आहे. या 300 रुपयाच्या सबसिडीमुळे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना घरगुती गॅस सिलेंडर 500 ते 525 रुपयात मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.